चोरी करू लागला आणि बुडबुड घागरीची. एक मांजर, खडूताई वानर आणि उंदीर छान मित्र होते बर का. एकदा सगळ्यांच्या मनात आलं छानपैकी मेजवानी आणि हे मांजर म्हणाल आपण आपण ए मांजर म्हणाली, ए पण खीर करूयात का? खिरीचा सामान कोण आणणार? उंदीर म्हणाल, मी गुळ आणतो. वानर म्हणाला, मी पातेल आणतो. मांजर म्हणाली, मी दूध आणते. खार म्हणाली, मी शेव आणते. सगळे गेले सामान आणायला आणि आणि ही फिरून परत आले. मांजराने छानपैकी खीर तयार केली. खमंग वास सुटला होता, भूकही लागली होती. आज मांजरले राखण करायची. ठीक आहे. मांजर थांबलं. खिरीचा खमंग वास सुटला होता. चला चवती पाहावी. आणखी थोडी करत करत सगळीच खीर संपली. आता काय करायचं आपण? एक मांजर नाटक केल्याचं हे झाडावर झोपून राहिलं आणि आज सगळ्या मांजराने चोर चोर असं म्हटलं.
सगळे बाहेरून.
पाय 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 लागले. मांजर मांजरा, तू खीर खाल्लीस ना? काय मला मला चुकून धुनकी लागली होती. मला काय कोणी खीर खाल्ली आहे? समाजासाठी आपण काय करत, एक घागरवर उपरी तू त्या घागरीवर उभं राहायचं आणि एक घागरी उपरी तू गा घागरी ज्याने खीर खाल्ली असेल घागर बुडेल. ठीक आहे. पहिल्यांदा बोलतो समान वानर घागर म्हणाल, चाचा गडी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी, घागर कधी बुडलं नाही. उंदीर म्हणाला, चू चू गडी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी, घागर कधी बुडलं? एका घागर तशीच राहिली. वर खाल म्हणाली, लव लव गडी झाडावरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी, घागर कधी बुडलं नाही. एक मांजर मांजराने खीर खाल्ली होती ना, त्याचे पाय लटकतच होती. गागर हल्ली, बुडाली. सगळ्या बुड बुडा लागली. सगळ्या मांजराला चोर चोर असं म्हटलं. त्याची मैत्रीण सोडून दिली.